हवा आणि पाणी. पाऊस छान बरसतोय. झाडं, वेली, मोठमोठाली झाडंही मस्तपैकी छान हसताय जणू. एरंडोलला सध्या रोज पावसाची हजेरी सुरू आहे. पाऊस पडताना किती सुंदर दिसतो नाही? काही क्षणापूर्वी आकाशामध्ये प्रचंड काळे काळे ढग होते. ढगांची गर्दीच झाली होती जणू आणि क्षणात या रिमझिम सरी बरसल्या. खरंच चैतन्य काय असतं, तर जेव्हा रिमझिम पाऊस बरसतो आणि झाडं छान डोलू लागतात, तेव्हा अत्यंत हे सुंदर दृश्य, या दृश्याकडे पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतं.